हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सरस्वती बघून हसते मला. ते बसले बघा, पाय हलवते कसं बसले आणि पाय हलवतात. इकडे अंथरूण मित्र मस्त डोकरे बाने केलंय का सरस्वतीने केलंय? इथे अंथरूण करून ठेवलंय मस्त. तू नाही केलंय, सरस्वतीने केलंय. इकडे अंथूर टोप घेऊन आलंय बघ. वाडगो बासो आमचा. सरस्वतीचा पप्पा आहे इथे. काय भाजी घेऊन आले? लवकर वास आलेवर कशी टपते. मोठी नाही याच्या पक्षी.
100 रुपये.
प्लेट ताजी ताजी मछली. कुत्रा ओरडतो, कोणी मारलं वाटते. दाखवते. हे बघा, अच्छे मछली घेऊन आले. छोटे छोटे पापलेट घेऊन आले. मोठे पापलेट इकडे भेटत नाही ना? ना मोठे पापलेट नाही भेटत, छोटे छोटे. भाजी बनवायची याची फ्राय मारायला लहान आहे तर. हं? कापून द्या मग, बघू काय करायचं ते. पापलेट होते कसं आले. अरे, तर इथे सरस्वतीच्या पप्पा कापून देतात आणि मी इथे बसले आणि ते कापून देतात मला मच्छी. तिकडचे खांदे थोडेसे तोडले आज, थोडेसे बाकी आहेत. जाम केले मस्त. इथे मच्छी कापा, कसे कापतात तर ते कापून घेतात.
कसे साफ करतात, मैनाचे पिल्लू फिरते तिथे, त्याला पण थोडंसं द्यायला लागेल. बघ. पळालं. इथे मस्त असे कापून झाले, धुवून घेते साफ करून. मस्त असे. तर इथे मस्त असे कापून घेतले, बघू शकता. असे चिरा मारले त्याला छोटे छोटे, मस्त असे कापून घेतले. इथे मस्त आग जळवले आणि इथे घेतले कोथिंबीर. अंधेर झाले आणि इथे टाकले पापलेट. अंधेर पण झाले, काळोखी बघा. टाकले पापलेट. मस्त असे परतून घेते. छोटे छोटे पापलेट. मस्त पलटी करून घेतले. इथे दोन काढून घेतले आणि तव्यावरतीच आहेत तर बाकीचे. थोडेसे फ्राय मारते, बाकीचे भाजी करते.
ते 5 पापलेट फ्राय मारून घेऊन आले. ते भाजी खाली पडलं. मस्त अशी भाजी बनवले थोडीशी. टप्पामध्ये भात आहे. इकडे मन पण येऊन बसाले. जेवण घेतात आता आम्ही. भूक पण जाम लागले. ते गेले होते म्हणून तुम्हाला दाखवले नाही. तर आता लाईट आले तर माझी भाजी बनवून रेडी झाली आणि आता आले लाईट. सकाळ सकाळ भात घेऊन गेले सरस्वती तिकडे जेवायला. सकाळ सकाळी नाश्ता. हा
सकाळी तुम्हाला पाहिजेच.
सकाळ सकाळी नाश्ता करायला लागले सरस्वती बघा. रात्री जेवले ना, सकाळी उठले काय पाहिजे सरस्वतीला. रात्री जेवले तरी लवकर पाहिजे तिला. तिच्यासोबत म्हणून पण फिरते. मी अजून तोंड नाही धुतले. <laughs> सरस्वतीने तोंड पण धुतले आणि नाश्ता करायला लागले जेवायला. चहा पण नाही पिला वाटते ना. मी आता तोंड धुते, चहा बनवते, नंतर पिते, नंतर नाश्ता करते. मिरची खाते ना, कच्ची मिरची म्हणून
कच्ची नाही
ना. ती भाजी टाकलेली ती कच्ची मिरची आहे ना, शिजलेली आहे ती हिरवी मिरची आहे. ते खाल्यावर तसंच होतं. मनू खाऊन पडेल. हा हे बघ आले लगेच.
म्हणून.
मी पण आता तोंड धुवून घेते, नंतर चहा बनवते, पिते. बाय.